आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. एकदम सोप्या पद्धतीने एकदम टेस्टी रेसिपी आहे, खूप भारी लागते ही रेसिपी. आणि भोगीची भाजी महाराष्ट्रामध्ये भोगीच्या दिवशी जी आहे ती केली जाते, संक्रांतीच्या आधी ही भाजी केली जाते. तुमच्या इकडे करतात का नाही मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हे जे व्हिडिओ आहे ना हे शेवटपर्यंत बघा बरं का तुम्ही. त्याच्यामध्ये मी भाकरी फुगवायच्या कशा, भाकरीचं पीठ तिंबायचं कसं, सगळं काही स्टेप ना स्टेप मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि खूप छान छान मस्त टिप्स आहेत. सो हा व्हिडिओ जे आहे ना शेवटपर्यंत बघा बघा, स्किप करू नका व्हिडिओ. जर स्किप केला तर एखादी टिप जी आहे तुमची स्किप होऊ शकते. सो व्हिडिओ जे आहे ना ते पूर्ण कंटिन्यू करा. चला मग याच्या रेसिपीसाठी चालू करूयात. आणि हां, चॅनलवर जर नवीन असाल ना तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा बरं का. भोगीची भाजी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवून घेते. इथे घेतलेली आहे मी फुलगोबी एक अशी कट करून घेतली आहे बघा अशा आकाराची. त्याच्यानंतर वाटाण्याच्या शेंगा ज्या असतात ते सोलून घेतलेत. नंतर 7 ते 8 बिबे आणि 7 ते 8 बोरं घेतलेत. त्याच्यानंतर इथे घेतलेले आहे बघा मी मेथी बारीक बारीक कट करून घेतलाय, कोथिंबीर पण बारीक बारीक कट करून घेतलाय, गाजर घेतलाय बारीक बारीक कट करून आणि हरभरे घेतलेले आहेत बघा सोलून. वांगे 9 ते 10 अशा मोठ्या आकारामध्ये मी कट करून घेतलेत बघा, छोटे पीस नाहीत, मोठे मोठे पीस केलेत 9 ते 10 वांगे, कारण वांगेमध्ये जास्त असतात भोगीच्या भाजीमध्ये. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे बघा मी गाजर बारीक कट करून, एक गाजर घेतले कट करून, एक आलू कट करून घेतलाय. त्याच्यानंतर घेतलेले आहे कांद्याची पात, शेंगदाणे घेतले सोलून, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलाय. आणि हे वरण्याच्या शेंगा ज्या असतात ना, घेवडा आपण म्हणतो त्याला, तर ते घेवडा जे आहे त्याच्या 7-8 शेंगा घेतल्यात मी. आणि त्याच्या सोले जे असतात त्याच्यामधले दाणे वगैरे असतात ते जास्त घेतलेले आहेत मध्ये मी. आणि मेन या भाजीमध्ये ते म्हणजे आपलं तिळगुळ sankranti स्पेशल थोडंसं घेतलेलं आहे, ते मध्ये टाकायचं आपण. आणखीन आपल्याला लसूण घ्यायचा आहे. आणि हे रेसिपी जी आहे ना, ह्या रेसिपीमध्ये आपल्याला एवढ्या सगळ्या भाज्या वापरायच्या आहेत. भोगीची भाजी कारण असं असतं की ती पूर्ण मिसळीची भाजी असते, असं खूप जास्त मध्ये भाज्या वगैरे असतात त्याची भाजी असते. आणि हा व्हिडिओ जे आहे ना तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल की भोगीची भाजी कशी असते ते. कढईनं गॅसवरती तापण्यासाठी ठेवलेली आहे, आता आपल्याला भाजी करायची आहे. सो कढई आपल्याला कडक आधी तापून घ्यायची आहे, तापलेली आहे. याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात आता तेल. आणि तेल जोपर्यंत गरम होत नाही ना चांगलं तोपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकून घ्यायचं नाहीये. चांगलं तेल कडक असं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपलं तेल असं मस्त कडक असं गरम झालंय. त्याच्यात घेतलेले आहे मी ती मोहरी, मोहरी टाकून घ्यायची याच्यात. मोहरी तडतडली की मध्ये लगेच आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण चांगला मध्ये असं मस्त फ्राय झाला ना लगेच त्याच्यामध्ये आपल्याला आता सगळं आपण जे भाज्या वगैरे घेतलेल्या होत्या ना त्या सगळ्या ऍड करून घ्यायच्यात बघा. फक्त जे आपण मेथी घेतली होती, कांद्याची पात घेतली होती, कोथिंबीर, हे सोडून मध्ये आपल्याला आता सगळं ऍड करून घ्यायचंय. टोमॅटो, शेंगदाणे वगैरे सगळं असं टाकून घ्यायचं आपल्याला. हे बघा, हे सगळं आपले फ्लावर वगैरे, वाटाण्याच्या शेंगा जे काय सगळं घेतलं होतं ना हे सगळं मध्ये ऍड करून घ्यायचे. बिबे आणि बोरं वगैरे, बोरं ना आपण मोठे बोरं जे असतात बघा, मोठेवाले मार्केटमध्ये जास्त भेटतात, ते पण कट करून घेतले तरी चालेल.
जर बारीक वगैरे आपले हे जे गावरान बोर असतात हे जर नाही भेटलं ना तर ते बोरं टाका, तरी काही हरकत नाही. एखादं टाकायचं, मोठं बोर असतं ते एक बारीक असं कट करून टाकायचं, काय हरकत नाही, ते पण टाकल्यानंतर चालेल. त्याला एकदा हलवून घेऊयात, म्हणजे आपलं लसूण जे आहे ना ते खाली असं लागणार नाही, म्हणून याला मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. ते बघा ह्याला थोडासा असा मिक्स करून घेतला, त्याच्यामध्ये आपण जे वांगे कट करून घेतले होते ते टाकून घेऊयात. खूप टेस्टी लागते बरं का भाजी, जर तुम्ही ट्राय केली नसेल ना तर लगेच ट्राय करा. आणि भोगीला काय आपण असे पण सहज करून हे भाजी खाऊ शकतो, मिक्स व्हेज म्हणतात ना तशा टाईपमध्येच आहे भाजी हे, खूप छान लागते, खूपच भारी लागते ही भाजी. तुम्हाला आवडते का नाही मला कॉमेंट करून सांगा, किंवा तुम्ही हे टेस्ट केली का नाही भाजी, किंवा तुम्ही कोणत्या प्रकारे करता मला कॉमेंट करून सांगा लगेच. तर बघा याला हलवत जायचं, मस्त असं मिक्स करत राहायचं याला आता. आणि आता काय करूयात आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. आपल्याला मध्ये पाणी ॲड करायचं नाहीये, हे आपण जे भाज्या वगैरे काय काय टाकलेले आहेत ना हे ऑटोमॅटिकली थोडंसं मध्ये पाणी होतं. आता मीठ टाकल्यानंतर आणखी मध्ये ना टोमॅटो वगैरे पाणी जास्त होतं त्याच्यामध्ये, सो आपल्याला मध्ये पाणी ॲड करायचं नाही. आता मस्त आपण ना मीठ टाकून घेऊया. तरी मीठ टाकलं की पाणी ऑटोमॅटिक ते भाज्या वगैरे जे आहेत ते रिलीज करत असतात आणि पटकन शिजतात पण. सो मी मीठ टाकून घेतलं इथं, जसं चवीला मला लागतं ना तसं टाकलंय, चवीनुसार मीठ टाकून घ्या तुम्हाला जसं लागेल तसं. आणि आता मिक्स करून घेऊयात. आणि नक्की ना घरी अशा प्रकारे बघा भोगीची भाजी हे ट्राय करून बघा, खूपच भारी लागणार. एकदा तुम्ही भाजी हे केली ना तुम्ही डबल नक्की हे भाजी करून खाणार बरं का, लय भारी लागते बघा. असं नाही आहे की भोगीच्या दिवशीच करायची, घरी त्यांना खायला खूप छान लागते. आणि थंडीमध्ये तेवढ्या बकळ भाज्या वगैरे येत असतात, म्हणजे आणखीन खूपच भारी. पालक वगैरे पण टाकली तरी मध्ये चालतं. भोगीची भाजी म्हणल्यानंतर जास्त असं मिक्स व्हेज सारखं असतं, सो मध्ये जेवढ्या भाज्या टाकाल तेवढं खूप भारी लागते भाजी. परत बघा आपण ही भाजी जी आहे ना आता ह्याला झाकून ठेवूयात, एक वाफ काढून घेऊयात त्याची, म्हणजे भाज्या वगैरे ज्या आहेत ना मधल्या छान अशा शिजतील. सो आता थोड्या वेळाने याला झाकून ठेवायचं एक 4 ते 5 मिनिट आणि मग आपण झाकून काढून बघूयात. मग आता 4 ते 5 मिनिट झालेत आणि आपली भाजी जी आहे ना ती छान अशी एक 50% अशी कुक झाली आहे. आता याला मिक्स करूयात एकदा. आणि आता याच्यामध्ये आपण जे पालेभाज्या टाईप घेतलेलं होतं आपलं सगळं ते टाकून घेते, म्हणजे हे मेथी सगळी टाकून घेऊया त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे कांद्याची पात घेतलेली होती आपण, हे टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर मी आता टाकत आहे, बाकीची आपण शेवटी टाकून घेऊयात, आताच नाही टाकायची आपल्याला बाकीची. याला चांगल्या प्रकारे ना असं मिक्स करून घ्यायचं बघा एकजीव सगळं, सगळीकडे आपली पालेभाजी जी आहे ना मस्त अशी लागली पाहिजे.
तोपर्यंत त्याला छान असं मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये टाकायला जेवढं तिखट लागतं ना या भाजीमध्ये तेवढंच टाकायचे. कोणाला तिखट कमी आवडतं, कोणाला जास्त आवडतं, सो त्याच्यानुसार थोडंसं हळदी पावडर टाकले मी. आणि आता याला मिक्स करून घेऊयात आणखी. आणि आता याच्यामध्ये मी लगेच टाकून घेणार आहे 2 ते 3 चमच असं मी शेंगदाण्याचं कूट घेतले, ते टाकून घेतले. आणि आता याला आणखीन एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे शेंगदाण्याचं कूट एकदम असं सगळीकडं छान असं लागलं पाहिजे. आपल्याला काय करायचं आणखीन भाजी एक 4 ते 5 मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे फायनल भाजी आपली शिजेल. सो 4 ते 5 मिनिट या भाजीला मी झाकून ठेवते. आणि मग तर बघा आता आपली भाजी मस्त अशी शिजलेली असेल. आता काय करूयात ना, हे परत ना मी काढून घेते याच्यावरची. आहा बघा मस्तच अशी छान आपली भाजी रेडी झाली आहे. आता छान शिजली आहे, पण आता मी गॅस बंद केलाय बघा, कारण शिजली आपली भाजी. एक तर बघा आपली मस्त अशी भाजी शिजलेली आहे छान अशी. तुम्हाला जर डाऊट येत असेल, म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल भाजी शिजली का नाही कसं बघायचं, चाकू घ्यायचा नॉर्मली उगा असं आलूवर ठेवायचं. बघा याच्यामध्ये गेलाय, वांग्यामध्ये पण हे बघा गेलाय. सो आपली भाजी शिजली, बाकी सगळं शिजलेच असेल, आलू नाही शिजले तर फ्लावर पण आपला मस्त असं शिजलेला आहे. तर आता काय करायचं, आपल्याला तिळगुळ जे घेतलं होतं ना याच्यावरती टाकून घ्यायचं बघा असं. आणि जी कोथिंबीर घेतलेली होती ना मी, ते कोथिंबीरने आपल्याला याच्यावर टाकून घ्यायचं आहे बघा. आता बघा कोथिंबीर टाकायची आणि झालं. आता खालीवरी करायचं आणि आपली भोगीची भाजी एकदम छान अशी रेडी झाली आहे. आता आपण काय करूयात ना, बाजरीच्या भाकरी ह्याच्यासोबत खाल्ल्या जातात, तर चला मग बाजरीच्या भाकरी आपण बनवून घेऊयात. तर बघा इथं आपली जी परात असते ना भाकरी करायची वगैरे, ते परात घेतले मी आणि त्याच्यामध्ये आता एक वाटी ना बाजरीचं पीठ घेतलंय. आणि आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचे. आपण नॉर्मल भाकरीमध्ये वगैरे टाकत नाही, पण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना की याला छान अशी चव येते भाकरीला आणि छान लागते भाकर. सो मी थोडंसं मध्ये मीठ टाकून घेतले आणि आता याला एकदा असं मिक्स करून घेऊयात. आणि इथे गिलासभर एक पाणी घेतलेलं आहे बघा, मी नॉर्मल पाणी घेतलंय, गरम पाणी केलेलं नाहीये. आता काय करायचं बघा, थोडं थोडंसं पाणी टाकायचं आणि याला ना असं थोडं थोडंसं पाणी टाकत टाकत नाही याला असं मळत जायचंय बघा. थोडं थोडंसं पाणी टाकायचं मळायचं, थोडं थोडंसं पाणी टाकायचं मळायचं. एकदा जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला. एकदा जर आपण म्हणजे जास्त पाणी टाकलं ना की ते भाकर जे आहे म्हणजे भाकरीचं जे पीठ आहे ना आपलं, ते पीठ एकदम पातळ होऊन जाणार, मग त्याची भाकर पण नाही येणार, मग त्याच्यामध्ये आणखीन आपल्याला पीठ ॲड करावं लागणार. सो मग ते कुटाने कशाला ना, तर आधीच आपण स्टार्टिंगपासूनच बरोबर अशी स्टेपनं केलं ना भाकरी वगैरे छान भाकरी बरोबर येतात, भाकरी फुगतात. आणि मी सांगते ह्या स्टेपनं करा, शेवटपर्यंत बघा हे भाकर आपण कसे वगैरे करायचे ते, म्हणजे तुम्हाला कळेल की भाकर किती छान वगैरे फुगते ते. सो व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बघा. अशाच नवनवीन छान मी रेसिपीज अपलोड करत राहते, इझी आपल्या महाराष्ट्रीयन टाईप आणि एकदम सोप्या घरगुती आपल्यामध्ये आपल्यापाशी जे सामान साहित्य आहे ना त्याच्यानेच हे मी दाखवत असते कशा बनवायच्या ते. तर तेच. आणि काय करायचं बघा, आपण हे जे भाग असतो आपल्या हाताचा, हे वाला भाग, ह्या हाताने जास्त बघा असं असं चुरत राहायचं, जेणेकरून ते पीठ असं छान तिंबलं जातं, म्हणजे चांगल्या प्रकारे त्याला आपण जे आहे असं हे करून घेतो, मळून घेतो. आणि भाकर जेव्हा आपण करतो ना तेव्हा भाकर छान अशी फुगते बघा. कोणाकोणाची खूप जास्त असं असतं की भाकर येते पण आमची भाकर फुगत नाही, तर हे असं करत राहा तुम्ही, तुमची भाकर नक्की 100% फुगेल. इथं मी पीठ चांगलं मळून घेतलं. आता आपल्याला काय करायचं, आपल्याला जेवढ्याची भाकर करायची नाही तेवढं बघा पीठ घ्यायचं. इथं मी एवढं घेतलेलं आहे पीठ आणि बाकीचं साईडला काढून ठेवूया. आणि आता काय करायचं, यालाच बघा थोडा थोडासा असा पाण्याचा हात घ्यायचा आणि याला मळायचं बघा असं. हे बघा याला असं मिक्स करत मिक्स करत जायचं, छान छान मळत जायचं. आणि आता काय करायचं बघा, असं हातानं असं रोल करायचा, असं घ्यायचं, हे काय असं घ्यायचं, असं करायचं, लगेच असं करायचं, आणखीन असं झालं असं करायचं, असं रोल करत राहायचं. एक 5-6 वेळेस असे स्टेप केले ना की भाकर आपली फुगणार, छान मस्त होणार. मी तर असे स्टेप फॉलो करते, तुम्ही कसे करता स्टेप फॉलो ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा मला. बघा असं असं करायचं आणि शेवटी काय करायचं बघा साईडने हे बघ, हे असं असं करत करत जायचं आणि साईडने असं मस्त असं प्रेस करत जायचं आणि आता हे थापून घ्यायचं. हे बघा आता पूर्ण असं हातावर थापून घेतलेलं आहे मी हे. आता चाळणीतलं पीठ घेतलंय मी बाजरीचं, हे खाली टाकायचं, ह्याच्यावरती टाकायचं हे आणि थोडंसं आणखीन वरी पीठ टाकून घ्यायचं. आणि काय करायचं, हो काय एक हात असा ठेवायचा इथे आणि एक हातानं असं भाकर फिरवत राहायची. हे बघा ऑटोमॅटिक कशी भाकर ना अशी पसरट होते, गोल होते आणि मोठे होते. थोडा थोडा वेळाने ना सेंटरमध्ये असं दाबा द्यायचं, म्हणजे सेंटरमध्ये जे असं जास्त जे आहे ना ते मोठे होते भाकर, तर ते त्याच्यासाठी. नंतर काय करायचं, कोणाकोणाला असं फिरवता येत नसेल ना, हो का साईडने मस्त असं करत राहायचं बघा. हे बघा असं असं करायचं, फिरवायचं, असं असं करायचं, फिरवायचं, असं असं करायचं, फिरवायचे.
खूप सोपी असते बघा भाकर करणं, कुणाला खूप अवघड पण वाटत असतं, पण काही अवघड नाही भाकरमध्ये. खूप जण गरम पाणी घेतात, त्यांना वाटतं गरम पाणी घेतलं की भाकर फुगते, तसं काही नसतं, जशी जशी अशी पद्धत असते. फुगायचं म्हणलं भाकर ना, मेन भाकर फुगायचं म्हटलं नेमकं काय असतं त्याच्यामध्ये, आपलं पीठ मळणं, आपण कितपत पीठ मळतो, आपण कसं पीठ मळतो त्याच्यावर आहे भाकर फुगते का नाही ते. रेडी झाले. आता तवा गॅसवर तापण्यासाठी ठेवलाय, तर आता हे भाकर ना आपण तव्यावर टाकून घेऊयात. आता भाकर उचलायची कशी हे खूप जास्त टास्क असतं बघा खूप जणांसाठी. तर काय करायचं, एक साईडने ना असा हात घालायचा बघा आणि मस्त अशी भाकर उचलून घ्यायची. हे बघा इकडून असा हात फिरवत जायचं, हे जे हाताने आहे ना अशी ह्या हातावर हो का अशी भाकर घ्यायची, हो का इकडून एक हात घालायचा मध्ये. बघा आपली भाकर घेतली ना मी, आता हे आपण तव्यावर टाकून घेऊयात. तर बघा आता ही भाकर अशीच घ्यायची आणि अजिबात नाही ह्या तव्यावर अशी बघा टाकून घ्यायची. आणि आपण उचलताना जे तुटलेलं होतं ना असं मस्त असं उडून घ्यायचं, काही हरकत नाही. आणखीन आहे. आता मी काय करते, हातावर याच्यावर घेतलेलं आहे मी पाणी, सेंटरमध्ये टाकायचं. हे बघा असं पाणी हाताने ना पसरवत जायचं, साईड साईडने सगळीकडून ह्या भाकरीला आपल्याला ना असं पाणी लावून घ्यावं लागतं बघा. बघा आणि मस्त असं हे थोडंसं वरचं जोपर्यंत पाणी सुकत नाही ना तोपर्यंत अशीच राहू द्यायची. हे वरचं पाणी जर आपण लावलेलं होतं हलकं हलकं असं सुकत आलं ना मग काय करायचं बघा, उलतन वगैरे जे घेतात ते आणि साईडने असं गोल फिरवायचं एकदा, म्हणजे भाकर कुठं पाण्याने वगैरे चिटकली असेल तर ते निघते, कारण आपण डायरेक्ट उचलून असं टाकलं ना की मग ते तुटणार भाकर. तर आता घालायचं मस्त हे आणि असं पलटायचे हाताने आणि उचलून बघायचं. हे बघा खालून मस्त अशी आपली भाकर आता भाजलेली आहे, एकदम काटं वगैरे ना सगळे असे भाजून घ्यायचे बघा. काटं वगैरे ना कच्चे ठेवायचे नाही मेन, असं फिरवत फिरवत ना याचे काटं भाजून घ्यायचेत आपल्याला. आणि कुठं कच्ची राहिली ना असं फिरून बघायचं बघा, जिथं कच्ची राहील तिथे जास्त असं भाजू द्यायचं. आणि आता पलटून टाकायची बघा भाकर, गॅस फुलच आहे, खूपच टेस्टी लागते. हे बघा मस्त अशी आपली भाकर फुगलेली आहे सगळीकडून. आणि लवकर करा मस्त भोगीची भाजी आणि भाकरी एन्जॉय करा. आणि इथं भाजी घेतलेली आहे वाढून आणि भाकर घेतली बघा बाजरीची. आणि आता काय करूया, त्याला छान असं ना असं मोडून घेऊयात. जे जे महाराष्ट्रामध्ये राहतात ना त्यांना माहिती असेल आपल्या इकडं भाकर ना अशी चार भागामध्ये अशी मोडूनच वाढली जाते. तर हे बघा मस्त अशी भाकर न घ्यायची, ताटात छान अशी लावून घ्यायची आणि आपली मस्त अशी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकर एकदम रेडी झाली बघा.
खूप भारी जेवण आहे, एकदम साधं सिंपल जेवण आहे, खूप भारी लागतं. भोगीच्या दिवशी जे आहे ते हे केलं जातं. एक भोगीची भाजी म्हणतात त्याला आणि ही बाजरीची भाकर. तुमच्या इकडे करतात का नाही मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हे रेसिपी कशी वाटली ते पण नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान रेसिपीज पाहण्यासाठी. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.